आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
मुख्याध्यापक, प्राचार्य हा त्या शैक्षणिक संस्थेचा आरसा मानला जातो. विद्यार्थी हिताचे निर्णय त्यांच्याच माध्यमातून होतात. महाविद्यालयात विद्यार्थ्यांचे तास वेळेवर होतात का? अभ्यासक्रम किंवा परीक्षेच्या दृष्टीने विद्यार्थ्यांच्या अडचणी देखील त्यांच्याच माध्यमातून सोडवल्या जातात. मात्र पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाशी संलग्नित 114 उच्च महाविद्यालयांपैकी अवघ्या 46 महाविद्यालयांना पूर्णवेळ प्राचार्य नाहीत. भरती सुरू नसल्याने अशी अवस्था झाल्याचे विद्यापीठ आणि महाविद्यालयाकडून सांगितले जात आहे. जिल्ह्यातील भाई छन्नूसिंह चंदेले college of social work, Sushilkumar Shinde शारीरिक शिक्षण महाविद्यालय, छत्रपती शिवाजी Knight College of Arts and Commerce, College of Architecture, DBF Dayanand College of Arts and Science, DAV Velankar College of Commerce, DGB Dayanand Law College, Sangameshwar College, Mangalvedhekar Institute, Solapur Social असोसिएशनचे college of education, Union Education सोसायटीचे महिला महाविद्यालय, वसुंधरा कला महाविद्यालय आणि संतोष भीमराव पाटील कला वाणिज्य विद्यालय मंद्रुप, बार्शीतील BP Sulakhe Commerce College, Rajshri Shahu Law College, वैरागमधील जगदंबा शिक्षणशास्त्र महाविद्यालय, सुवर्णलता गांधी महाविद्यालय, जय जगदंबा एम.एड. महाविद्यालय, करमाळ्यातील प्रतापसिंह मोहिते पाटील महाविद्यालय, अकलूजमधील शंकरराव मोहिते महाविद्यालय, माळशिरसमधील समीर गांधी कला महाविद्यालय, मंगळवेढ्यातील श्री संत दामाजी महाविद्यालय, सांगोला तालुक्यातील महाविद्यालय अशा उच्च महाविद्यालयांचा कारभार प्रभारी प्राचार्यांवर सुरू आहे. रोस्टर तपासणी न झाल्याने किंवा शासनाची भरती नसल्याने अनेक महाविद्यालयांमध्ये पूर्णवेळ प्राचार्य नाहीत. एका प्राचार्याला चार वेळा संधी दिली जाते. तत्पूर्वी त्यांनी ते पद भरणे आवश्यक आहे, अन्यथा त्यांची संलग्नता 3 वर्षांऐवजी एक वर्षासाठी दिली जाते. रोस्टर तपासून त्या पदासाठी मान्यता देऊन ते पद भरणे आवश्यक आहे. परमनंट प्राचार्य भरावा असे विद्यापीठातून वारंवार निर्देश देण्यात आले आहेत, असे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांनी सांगितले.